नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आज आपण समजावून घेणार आहोत की छगन भुजबळ हे जर न्यायालयामध्ये गेले तर ते कोणत्या मुद्द्यावर जाऊ शकतात आणि राज्य सरकार आपलं म्हणणं न्यायालयामध्ये कशा प्रकारे मांडू शकतं, ते मुद्दे आपण समजावून घेणार आहोत. आता बघा, कॅव्हेट दाखल करण्यात आलेला आहे mumbai उच्च न्यायालयामध्ये. काही अभ्यासकांनी हे कॅव्हेट दाखल केलेलं आहे. म्हणजे जर भुजबळ न्यायालयामध्ये आले, त्यांची याचिका आली, त्यासंबंधी सुनावणी करताना एकतर्फी निकाल नकोय, तर आधी आमचंही म्हणणं समजावून घ्या, यासाठी कॅव्हेट दाखल करण्यात आलेला आहे. दुसरं, राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांची पुन्हा एकदा भेट घेतलेली आहे आणि सांगितलेलं आहे की या जी आर मध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर त्या देखील आपण करू. मनोज जरांगे पाटील अतिशय ठाम आहेत, कायदेशीर दृष्ट्याही ठाम आहेत, सामाजिक दृष्ट्याही ठाम आहेत आणि राजकीय दृष्ट्या देखील ठाम आहेत. आता आपण एक एक करून छगन भुजबळांचे काय मुद्दे असू शकतात, त्याच्यानंतर सरकारचे मुद्दे काय असू शकतात हे समजावून घेणार आहोत. आता छगन भुजबळांचं समाधान करणं हे राजकीय दृष्ट्या आणि कायदेशीर दृष्ट्या ही जबाबदारी कुणाची आहे? ती मुख्यमंत्री devendrafadanvis यांची आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे फडणवीसांनी की माझी भुजबळांशी चर्चा झालेली आहे. हा जो जी आर आहे हा सरसकट आरक्षणाचा नाही तर तो पुराव्यांचा आहे, हे लक्षात घ्या, असं फडणवीसांनी सांगितलेलं आहे. आता आपण एक एक करून छगन भुजबळ काय मुद्दे मांडू शकतात आणि सरकार काय म्हणू शकतं हे बारकाईने बघू, अतिशय थोडक्यामध्ये बघू. माझी विनंती आपल्या सगळ्यांना की हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा, हा हे बघा, छगन भुजबळ गट किंवा समता परिषदेप्रमाणे ओबीसी नेत्यांनी सरकारच्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र अध्यादेशाच्या विरोधात न्यायालयात गेल्यास कोणते कायदेशीर मुद्दे उभे राहू शकतात याची संभाव्य सूची खालीलप्रमाणे आहे. आता घटनात्मक मुद्दे. पहिला मुद्दा काय? अनुच्छेद चौदा, इक्वॅलिटी बिफोर लॉ. एका संपूर्ण समाजाला म्हणजे मराठा समाजाला कुणबी म्हणून मान्यता देणे हे इतर ओबीसी गटांशी अन्यायकारक ठरेल, कारण कुणबी व मराठा या ऐतिहासिक सामाजिकदृष्ट्या वेगळ्या जात गट आहेत. जसं छगन भुजबळ म्हणाले की मराठा ही जात आहे आणि कुणबी वेगळी जात आहे. त्याच्यानंतर कुणबी हा ब्राह्मणही आहे, इतर समाजाचाही अनेक वगैरे त्यांनी त्या संदर्भात घेतलेली भूमिका आणि ते असं म्हणालेलं आहे की सरकार जात बदलू शकत नाही, हे त्या दृष्टीने ते म्हटलेले. हा मुद्दा त्यांच्यामध्ये येतो. दुसरं, अनुच्छेद पंधरा चार आणि सोळा चार आरक्षणासाठी सामाजिक व शैक्षणिक मागासपणा ठरवण्यासाठी ठोस आधार आवश्यक असतो. केवळ ऐतिहासिक गॅझेट नोंद किंवा प्रशासनिक अध्यादेश पुरेसा नाही. आता ऐतिहासिक नोंद म्हणजे काय, हैदराबाद गॅझेटियर संबंधी ते म्हणू शकतात की ही नोंद काही ग्राह्य धरता येणार नाही किंवा सरकारने जो जी आर काढलेला आहे तो पुरेसा नाही, असं ते म्हणणं मांडू शकतात. तिसरं, अनुच्छेद तीनशे बेचाळीस ए एकशे दोनावी संविधान दुरुस्ती कायदा दोन हजार अठरा ओबीसीच्या यादीतील बदल करण्याचा अधिकार केवळ केंद्र सरकार व संसदेला आहे, राज्य सरकारला नाही. त्यामुळे हा अध्यादेश घटनाबाह्य ठरू शकतो, असे ते मुद्दे मांडू शकतात. त्यानंतर पूर्वीच्या न्यायालयीन निर्णयांचा ते संदर्भ देऊ शकतात. जसं इंदिरा साहनी खटला, मग ते पन्नास टक्क्यांची मर्यादा, तर त्यामध्ये ते असं म्हणू शकतात की इंदिरा साहनी केसचाही संदर्भ घ्या, एकोणीसशे ब्याण्णव सालचा मंडल आयोगाचा संदर्भ घ्या. जात ओळख आणि आरक्षण ठरवण्यासाठी केवळ ऐतिहासिक दस्तावेज पुरेसे नाही, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक सर्वेक्षण आवश्यक आहे, असं ते म्हणू शकतात. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने दोन हजार एकवीस साली जो निर्णय दिलेला आहे एसीबीसीच्या संदर्भात, म्हणजे uddhavthackeray ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला काय म्हटलेलं आहे याचा देखील ते संदर्भ देऊ शकतात. मराठा समाजाला एसीबीसी म्हणून स्वतंत्र आरक्षण देता येणार नाही, कारण पुरेसा सामाजिक शैक्षणिक मागासपणा सिद्ध झालेला नाही. त्यामुळे अचानक संपूर्ण मराठा समाज म्हणजे कुणबी असे म्हणणे या निर्णयाला या निर्णयाच्या विरोधात आहे. जसं ते अचानक आदेश काढला, अध्यादेश काढला, मग ते तसं म्हणता येणार नाही, असं भुजबळ ते म्हणू शकतात. तिसरी गोष्ट ते काय सांगू शकतात, गॅझेटमध्ये सामान्य उल्लेख असला तरी प्रत्येक व्यक्तीच्या नोंदी, वंशावळ, शाळेचे दाखले, जमीन अभिलेख याशिवाय प्रमाणपत्र देता येत नाही. आणि मग हैदराबाद गॅझेटचा वापर हे पुन्हा एकदा ते काय म्हणू शकतात की हा ऐतिहासिक संदर्भ दस्तऐवज आहे, परंतु तो अत्यावश्यक कायदेशीर पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल का यावर प्रश्नचिन्ह. आणि मग दुसरं ते सांगू शकतात सामाजिक शास्त्रीय सर्वेक्षणाचा अभाव. सुनील शुक्रे आयोग म्हणजे जो तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांनी नेमला होता, लक्षात घ्या. आणि मराठा समाज हा सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या कसा मागासलेला आहे या आयोगाने ते पटवून दिलं होतं. दोन ते अडीच कोटी घरांचा त्यांनी सर्वे केला होता आणि त्या आधारित त्यांनी ही शिफारस केलेली होती. बरेच प्रश्न होते. आता ते भुजबळ काय सांगू शकतात त्यांचे वकील की सुनील शुक्रे आयोग किंवा इतर शासकीय समित्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक आर आर्थिक आकडेवारी पुरवली नाही असं ते म्हणू शकतात. पुढील आता चौथा मुद्दा ते काय म्हणू शकतात की पन्नास टक्क्यांची जी कॅप आहे, जसं आपण सुरुवातीला पाहिलं की इंदिरा सहानी, महाराष्ट्रात आधीच आरक्षण मर्यादा जवळपास पूर्ण आहे, कुणबी म्हणून संपूर्ण मराठा समाजाला सामील केल्यास ही मर्यादा मोडेल असं ते न्यायालयामध्ये सांगू शकतात. त्यानंतर ते असं म्हणू शकतात की डबल बेनिफिट, मराठ्यांना आधीच काही योजना व सवलतींचा लाभ आहे, त्यांना ओबीसी मध्ये आणल्यास इतर ओबीसी गटांचा हक्क हिरावला जाईल असं ते म्हणू शकतात. आता मराठ्यांना आधीच काही योजना म्हणजे काय, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ, सारथी संस्था आहे, म्हणजे ज्याप्रमाणे ओबीसींना सवलती दिल्या जातात त्याही दिल्या जातात मराठा समाजाला, आणि प्लस एस ए बी सीचं दहा टक्के, ते हे मुद्दे सगळे ते मांडू शकतात. आता राजकीय दृष्ट्या ते काय म्हणू शकतात की mumbai ला जे आंदोलन झालं मग त्याच्यामध्ये जे काही राजकारण फिरलं वेगवेगळं, आणि त्यामुळं ते न्यायालयामध्ये तो मुद्दा आणू शकतात. ते असं म्हणू शकतात की या अध्यादेश अध्यादेशाची घाई झालेली आहे, जरांगे आंदोलनाच्या दडपणाखाली अध्यादेश काढला गेलेला आहे, त्यामुळे तो राजकीय दृष्ट्या प्रेरित आहे, न्याय्य व शास्त्रीय प्रक्रिया नाही असं ते म्हणू शकतात. दुसरं एक म्हणू शकतात ते लोकसभा विधानसभा ठरावाचा अभाव, हा निर्णय केवळ कॅबिनेटनी घेतलेला आहे, विधानसभेच्या पूर्ण चर्चेशिवाय त्याची वैधा वैधता प्रश्नांकित ठरू शकते असं ते मुद्दा ते मांडू शकतात. आता थोडक्यामध्ये भुजबळ गट घटनात्मकता, सामाजिक मागासपणाचे पुरावे, केंद्र राज्य अधिकार क्षेत्र व पन्नास टक्के आरक्षण मर्यादा या चार मुद्द्यांवर सरकारच्या अध्यादेशाला आव्हान देऊ शकतो. आता सरकार काय करू शकतं हे आपण ते मुद्दे एक एक समजावून घ्या.
आता सरकार पहिला जो युक्तिवाद करू शकतो, ऐतिहासिक व प्रशासकीय आधार. हैदराबाद गॅझेट, प्रशासकीय कागदपत्रे, जुन्या महसूल व शाळा अभिलेख यामध्ये मराठा म्हणजे कुणबी असा अनेक ठिकाणी उल्लेख आहे. त्यामुळे हा निर्णय ऐतिहासिक नोंदीवर आधारित आहे. वंशावळ वंशावळाची अट कायम ठेवलेली आहे, म्हणजेच सर्व मराठ्यांना आपोआप कुणबी केले नाही. फक्त ज्या व्यक्ती कुळ सिद्ध करू शकतात त्यांनाच प्रमाणपत्र मिळेल. त्याच्यामुळं हा मुद्दा जो आहे त्याचा आधारा आधाराशिवाय तो आपण म्हणजे आधार घेतलेला आहे या मुद्द्याचा, असं ते सांगू शकतो. त्यानंतर प्रक्रियात्मक वैधता, हा निर्णय maharashtra राज्य मागासवर्ग आयोग सुनील शुक्रे कमिटीच्या शिफारसीनंतर घेतलेला आहे. जे आपण आता बोललेलं की शुक्रे समितीने काय केलं, हा अलीकडचा आहे. याच्या आधीचे आयोग काय म्हणाले, कालेलकर आयोगापासून बापट आयोग वगैरे वगैरे, ती चर्चा न्यायालयामध्ये सरकार आपली बाजू मांडताना अलीकडचा लेटेस्ट जो अहवाल आहे मागासवर्ग आयोगाचा तो गृहीत धरा असं ते म्हणू शकतात की ज्याच्या आधारावर आम्ही दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण दिलेलं आहे असं ते म्हणू शकतात. म्हणजे हे कुणबी प्रमाणपत्र वगैरे जे आहे ते आम्ही सरसकट सगळ्यांना देत नाही, परंतु त्याचा आधार जो आहे तो आम्ही तो जसं आपण सुरुवातीला बोललो ऐतिहासिक आणि इतर आधार ते देऊन आम्ही देतोय ते असं म्हणू शकतात. आयोगाच्या शिफारसींना न्यायालय न्यायालय सामान्यतः मान्यता देते हे लक्षात घ्या, जोपर्यंत त्या अत्यंत मनमानी नाहीत. अध्यादेश तात्पुरता उपाय आहे आणि सरकार असं सांगू शकतं, काय सांगू शकतं की आम्ही विधिमंडळात ते विधेयक मांडलं जाईल आणि त्याचं कायद्यामध्ये रूप रूपांतर केलं जाईल आणि त्यामुळं तो लोकशाहीच्या प्रक्रियेतून पार पडेल असं सरकार सांगू शकतं. दुसरा, भुजबळांच्या न्यायालयीन मुद्द्याला आव्हान देताना म्हणजे त्याला उत्तर देताना सरकार म्हणू शकतं सामाजिक न्याय व समानता, इक्वॅलिटी अँड जस्टिस, अनुच्छेद पंधरा चार सोळा चार राज्य सरकारला मागास गटांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार आहे. मराठा आर्थिक सामा आर्थिक मराठा समाज आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागा मागे राहिलेला आहे हे अनेक आयोगांनी नरवणे, गायकवाड, शुक्रे निदर्शनास आणले आहे. त्यामुळं त्यांच्या मागासपणाचा प्रश्न फॅक्च्युअली न्यायालयापुढे मांडता येईल असं सरकार करू शकतं. आता हे बाकीच्या सगळ्या आयोगांचे संदर्भ जरी दिले नाही तरी ते शुक्रे आयोगावर जास्त भर देऊ शकतात, कारण की विद्यमान स्थितीमध्ये एसईबीसीचं जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या आधारे दिलेलं आहे, हे लक्षात घ्या.
आता आणखी एक मुद्दा भुजबळांचे वकील जे मांडू शकतात, जो आपण बोललेलो आहोत, तर त्याला उत्तर देताना केंद्र राज्य अधिकार क्षेत्र म्हणजे केंद्र सरकारचे किती अधिकार आहेत, राज्य सरकारचे किती आहेत. अनुच्छेद तीनशे बेचाळीस ए बाबत राज्य सरकार म्हणू शकेल की त्यांनी नवीन जात ओबीसी मध्ये घातलेली नाही, हे लक्षात घ्या. तर असलेल्या कुणबी प्रवर्गात मराठ्यांना समाविष्ट करण्याची प्रक्रिया केलेली आहे. आणि मग जरांगे पाटील तेच सांगत आहेत की सरसकट वगैरे असे शब्द सगळे सोरे हे राहू दे आता बाजूला. हे जे आहे हे वाक्य अत्यंत महत्वाचं आहे आणि ते सरकारच्या वतीने सांगितलं जाणार आहे न्यायालयामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही मराठ्यांनो निर्धास्त राहा, राजे आपण जिंकले हो असं जरांगे का म्हणत आहेत त्याचा हा सरळ सरळ अर्थ आहे. आणि सरकार हे ज्या वेळेला स्पष्ट करेल, काय स्पष्ट करेल पुन्हा एकदा बघा. मराठ कुणबी प्रवर्गात मराठ्यांना समाविष्ट करण्याची प्रक्रिया केलेली आहे, म्हणजेच हा नवीन प्रवर्ग निर्माण नाही तर स्पष्टीकरणात्मक आदेश आहे, त्यामुळे तो राज्याच्या अधिकारातच येतो असं ते सांगू शकतात. त्याच्यानंतर पन्नास टक्क्यांची कॅप याबद्दल सरकार काय म्हणू शकतं ते बघा. कुणबी म्हणून प्रमा मिळणारे आरक्षण आधीपासूनच अस्तित्वात असलेले आहे. पन्नास टक्के मर्यादा ओलांडली जात नाही कारण आरक्षणाचा टक्का वाढवलेला नाही, हे लक्षात घ्या. फक्त पात्रता वाढवलेली आहे. पन्नास टक्के मर्यादा फ्लेक्झिबल आहे, विशेष परिस्थितीत त्याला अपवाद मानता येतो. इंदिरा साहनी आणि नंतरच्या राज्यांचे उदाहरणं ते देऊ शकतात. तामिळनाडू आहे वगैरे बरेच, तेलंगणाचं उदाहरण आहे, सरकार ते उदाहरण देऊ शकतं. त्यानंतर सामाजिक सलोखा व सार्वजनिक हित हे फार महत्वाचं आहे. मराठा आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली होती. सरकारने संविधानिक अधिकार वापरून सामाजिक सलोखा राखण्यासाठी व लोकशाहीत विश्वास वाढवण्यासाठी हा निर्णय घेतला. न्यायालय सामान्यतः लॉ अँड ऑर्डर व सामाजिक संतुलन राखणारे निर्णय उलथवत नाही जोपर्यंत ते स्पष्टपणे बेकायदेशीर नसतात. आता ते बघा, हे जे काय घडलेलं आहे हे फार महत्वाचं आहे की जर भुजबळांनी सांगितलं की यांनी त्या दबावाखाली आले, प्रक्रिया पार पाडली नाही, तर तो जो दबाव आहे तर तो दबाव सरकार देखील मान्य करत आहे एका पद्धतीने. तो रेटा जरांगे पाटील यांच्या आंदोलकांचा रेटा. आणि तिथे बघा mumbai मध्ये त्या क्षणाला जी परिस्थिती होती, पोलिसांनी जर काठी उगारली असती एखाद्या आंदोलकानं आणि त्याची रिॲक्शन जर आंदोलकाकडून झाली असती तर त्या mumbai मध्ये काय झालं असतं आणि त्याचे सगळे पडसाद maharashtra मधल्या गावागावामध्ये उमटले असते, हे लक्षात घ्या.
मग जसं devendrafadanvis यांनी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवली, राधाकृष्ण विखे यांनी तेच केलं. ही परिस्थिती हाताळताना आंदोलक हुल्लडबाजी करत होते आणि या हुल्लडबाज्यांना आपण आवरलं पाहिजे, आपण न्यायालयाचा आधार राखला पाहिजे. सरकारने आपल्याला जी परवानगी दिलेली आझाद मैदानावर आंदोलन करायची, हे सगळे नियम पाळले पाहिजे जरांगे पाटील म्हणत होते. आणि ज्या वेळेला जरांगे पाटील यांच्याच हातातून आंदोलन बाहेर पडत होतं, हाताबाहेर चाललं होतं, त्यांनी शंभर दीडशे जणांचं आपलं शिष्टमंडळ ते ग्रुप करून इकडं मरीन ड्राईव्ह वगैरे सी एस टी वेगवेगळ्या ठिकाणी ते पाठवलं होतं. त्यांच्या लक्षात आलं की हे पोरं काही ऐकायला तयार नाही. त्यांचा ते म्हणतात की तुम्ही म्हणताय ना गोळ्या खाऊ एक वेळ पण आरक्षण घेऊच, आम्ही देखील तेच करू, अशी भाषा सगळी चाललेली आहे. आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आपल्या आंदोलनामुळे बिघडलेला आहे आणि maharashtra ऐन गणेशोत्सवामध्ये अतिशय अडचणीत आणण्याचं काम आपल्याकडून होऊ नये हे जरांगे पाटील यांनी ओळखलं आणि त्यांनी दोन्ही बाजूने सामंजस्य दाखवण्यात आलं. आणि म्हणून ह्या सगळ्या मान मागण्या आणि मधला सुवर्ण मध्य काढायचा आहे, कारण न्यायालयात टिकलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका devendrafadanvis यांनी वारंवार मांडली आणि त्याप्रमाणे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. आता आपण बघा भुजबळ गटाचे आव्हान घटनात्मक शेवटी बघूया तरतुदींवर आधारित असेल चौदा सोळा तीनशे बेचाळीस ए पन्नास टक्केची कॅप. राज्य सरकारची बाजू हा नवीन प्रवर्ग नाही तर आधीच अस्तित्वात असलेल्या कुणबी गटाचा ऐतिहासिक विस्तार आहे, या मुद्द्यावर केंद्रित असेल. आणि बाकीचं आपण ते सामाजिक आता हे मुद्दे अतिशय तांत्रिक मुद्दे आहेत, न्यायालयाच्या पातळीवरचे आहेत, ते स्पष्ट करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आता या संबंधीचे अभ्यासक, कायदे पंडित हे काय भूमिका घेतात त्याच्यावर हे सगळं न्यायालयीन प्रक्रिया सुरू राहणार आहे राहणार आहे. आणि थोडक्यात जाता जाता हेच सांगता येईल की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र हवं आहे त्यांच्यासाठी एक पोषक वातावरण तयार करण्याचं काम जरांगे पाटलांच्या आंदोलनाने आंदोलनाने केलेलं आहे आणि सरकारने देखील आंदोलनाचा आदर राखत मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आहे. आता कोर्टामध्ये काय होऊ शकतं हे आपल्याला दिसेलच. अर्थात छगन भुजबळांशी चर्चा झालेली आहे, करत आहोत असं मुख्यमंत्री devendrafadanvis वारंवार सांगत आहेत. दुसरीकडे राष्ट्रीय ओबीसी महासंघाने नागपूरमध्ये जे काही उपोषण त्यांचं साखळी उपोषण सुरू केलं होतं ते थांबवलेलं आहे. इतर मागास बहुजन मंत्री अतुल सावे यांनी त्यांच्या सगळ्या मान्य मागण्या, बाराच्या बारा मागण्या, त्यापैकी दोन बारा मागण्या जवळपास त्या मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या ओबीसीचं समाधान झालेलं आहे. आणि आता ओबीसी नेत्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फूट पडलेली असेल वगैरे, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.